पेरू शेती करा आणि कमी खर्चात मिळवा लाखोंचा नफा. कोरडवाहू शेतकऱ्यांसमोर अनेकदा कुठल्या पिकाची लागवड करावी असा प्रश्न असतो. पाण्याची कमतरता असल्यामुळे जास्त उत्पादन देणाऱ्या पिकांची लागवड ते करू शकत नाहीत. मात्र कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन देणाऱ्या फळझाडांची शेती आज अनेक शेतकरी करताना दिसत आहेत. यातच पेरूची शेती करणं अगदी सोपं आहे. कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन हवं असेल तर तुम्हीही पेरूची लागवड करू शकता. सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा फळबागांच्या शेतीकडे कल वाढलेला आहे. आंबा, चिक्कू, मोसंबी, डाळिंब यासह विविध फळांची शेती करणारे शेतकरी आपल्याला दिसून येत आहेत. ग्रामीण भागात बहुतांश शेतकऱ्यांना फळशेती करायची असते, मात्र त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे त्यांनी केलेली फळशेतीतून त्यांना अनेकदा नुकसान होतं. त्यासाठीच कमी खर्चात भरघोस उत्पादन देणारी पेरूची शेती कशी करावी याबाबत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पेरूची लागवड नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना वगळता वर्षातील दहा महिने कधीही करू शकता. जमिनीची आखणी करून सहा बाय सहा मीटर अंतरावर साठ बाय साठ बाय साठ सेमी आकाराचे खड्डे घ्यावेत. हे खड्डे भरताना पंधरा ते वीस किलो चांगले कुजलेले शेणखत, पाचशे ग्राम सिंगल सुपर फॉस्फेट, पाच ग्रॅम फोलिडोल पावडर आणि माती याच्या मिश्रणानं खड्डे भरून घ्यावेत आणि त्यात रोपांची लागवड करावी. जवळपास एक एकरमध्ये दोन हजार झाडांची लागवड देखील होते. पेरू लागवडीसाठी हवामान कसं असावं? पेरू बागेसाठी उष्ण आणि कोरडे हवामान अनुकूल मानलं जातं. त्याच्या आदर्श उत्पादनासाठी पंधरा ते तीस अंश सेल्सिअस तापमान योग्य मानलं जातं. पेरूचं झाड कोरडं हवामान सहज सहन करतं. पेरूचं रोप अगदी सहज तयार करता येतं आणि हवामानातील चढउतारांचा त्यावर फारसा परिणाम होत नाही. ज्या ठिकाणी पाण्याची अत्यंत कमतरता आहे त्या ठिकाणी देखील हे पेरूचं पीक अत्यंत व्यवस्थित येतं. पेरूच्या सुधारित जाती नेमके कोणत्या? लखनौ एकोणपन्नास. पेरूची संपूर्ण भारतात उत्पादित होणारी ही एक प्रगत आणि सुधारित जात आहे. या जातीचे झाड आकाराने लहान असतात. या जातीचा पेरू मात्र खूप गोड असतो. साहजिकच बाजारात याला मोठी मागणी आहे. या जातीच्या एका पेरूच्या झाडापासून जवळपास एकशे पंचावन्न किलोपर्यंतचे उत्पादन मिळू शकते असा दावा केला जातो. पिंक तैवान पेरू. बाजारात सध्या ग्राहकांची आणि व्यापारी वर्गाची जास्तीत जास्त मागणी असलेला पेरू म्हणजे पिंक तैवान पेरू. साधारणपणे या पेरूचे वजन पाचशे ग्राम असतं. हा पेरू आकाराने मोठा असतो. या पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे आतमधून हा फिकट गुलाबी रंगाचा असतो, जो चवीला एकदम गोड आणि रुचकर असतो. लाल पेरू. या जातीच्या आकाराची फळं मध्यम आकाराची असतात. उत्तर कोकण आणि मुंबईच्या भागात ही पेरूची जात आढळते.
या जातीच्या फळाचा गर कडक असतो. पेरूवरील कीड रोग नियंत्रण कसं करावं? शेंडअळीच्या नियंत्रणासाठी दोन मिली क्लोरपारिफॉस प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. देवी रोग नियंत्रण कसं करावं? ढगाळ वातावरणात देवी रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. नियंत्रणासाठी बोर्डो मिश्रण फवारणी करावी. यासाठी शंभर लिटर पाण्यात सहाशे ग्रॅम मोरचूद मिसळावं. त्याचा सामू सातपर्यंत करण्यासाठी तीनशे पन्नास ग्रॅम कळीचा चुना मिसळावा. त्यानंतर आठ दिवसांनी स्ट्रेप्टोसायक्लिन पंचवीस ग्रॅम आणि कॅफटाप दोनशे पन्नास ग्रॅम प्रति शंभर लिटर पाण्यात मिसळून फवारावं.